लेकी बाळी हो, आज आपल्याला कारलं करायचं खारं. किती केलं तर ते कारलंच रथ, ते कडूच रथ असतं, पण माझ्या पद्धतीनं करते मी, कडूच होणार नाही. कारलं काही लोकांना येत नाही, कोणी खातं कोणी नाही खात. असं करून शिन माझ्या पद्धतीचं कारलं तुम्ही करून खा, कडूच होणार नाही. तुम्ही असं आवडीनं खाता आणि तुम्ही माझ्या हातचं कारलं खा, आळीत म्हणते ह्या म्हातारीचं खरंच कारलं आणि हिच्या हातचं आवडीनंच खाऊ. पण काहीला लोकाला कंटाळा येतो म्हणून ते करीत नाही. पण आता माझ्या हातचं बघून शिन सारे लोक करून खाते. आता लेकी बाळी असे धुवून घ्यायचे कारले, कोरडे करायचे, निथळायला ठेवायचे पाणी, आणि मग त्याच्यामध्ये कापून मीठ हळद भरायची आणि उकडायला टाकायची. आणि लेकी बाई उभं कारलं चिरायचं. असा मसाला भरला पाहिजे, असं चिरलं पाहिजे. लेकी बाई हो, बघा असे कारले उभे चिरून घ्या. घेतले चमचभर थोडीशी हळद घेते. आता हे बघ, मीठ हळद मिक्स केली. आता ही थोडी थोडी भरायची याच्यामध्ये अशी. असं हळद मीठ भरलं का मग त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित शिर भरतं आणि बसतंय बी त्याच्यात, भारी बसतं याच्यामध्ये, व्यवस्थित शिर भेटतं. मीठ मिरची त्याच्यामध्ये सगळं घातलं का मग उकडून बी चांगलं निघतं. आता अर्ध लिंबू लेकी बाई कापून घेतलं. आता कारलं पिळून घेते, मग कडू नाही होत कारलं. आता कारल्यात लिंबू पिळीते, उकडू घालते. कारल्याला मीठ हळद भरून घेतली, लिंबू टाकले. आता कढईत ठेवून घेते, पाणी टाकून घेते कढईत. आता खवा पाणी गरम झाले. लेकी बाळी असंच पाणी गरम करीत जायचं आणि चाळण ठेवत जायची आणि त्याच्यात कारले उकडायला टाकीत जायचे. आता एक एक कारलं ठेवून घ्यायचं. हा बघा, असंच ठेवू जा. असं कारलं ठेवलं का मग चांगले वाफळत येतं. आपल्याला हळद मीठचं पाणी त्याच्यावर टाकून घेऊ.
आता ताट ठेवून घेऊ. हा बघा, अशी वाफ नाही गेली पाहिजे असं, म्हणजे वाफ गेली का मग उकडत नाही लवकर. आता अर्ध्या तासात उकडून होते, मग असे पिळून घ्यायचे. आता ह्या बघा की बाई वारं सुरत नुसतं डोळ्यामध्ये. आज चष्मा लावला तरी चष्म्याला दाद द्यायना ते वारं, इतकं वारं सुटलंय. कसं करावं काय करावं असं काहीच कळेना मला. येडी झाली मी आज याच्यामध्ये वाऱ्यात. काही सुधरणा, भाकर सुधरणा, कालवण सुधरणा, काही सुधरणा. सारा सारा पाला शिरतोय चुलीत येऊन, जाबा चांगली म्हणी आणि त्या सगळा पाला शिरतोय चुलीत येऊन. आता शेंगदाणे घेते भाजूनशी. घेते. लय अवघड चाललं ग बाई आज. की बाई हो, मिरची घेतली, मसाला घेतलाय, शेंगदाणे घेतलेत, लसूण घेतलाय, 2 तुकडे खोबऱ्याचे घेतले, ते कापून घेतलेत. आता कोथमीर घेतली. आता एवढं वाटायचं, चवीला थोडंसं मीठ घेतलंय. पहिल्यानं थोडं भरलेलं आहे त्याच्यामध्ये कारल्यात. आता उगं थोडं टाकी जायचं, लई टाकलं तर खारट होईन, तर तोंडात नाही घालून द्यायचं. वाटू का? आता शेंगदाणे अगोदर वाटीते. आता का असं वाटायचं, वाटीते. आता खोबऱ्या, लसूण, मीठ हे सगळं वाटून घेते, थोडं वाटून घेते. आता मिरची टाकून घेते, मसाला टाकून घेते, सारा काला किता करून परत जीव मिळते. कोथमीर टाकून घेते. सगळं वाटलंय, आता मिक्स करून घेते. हे बघा असं किती मस्त पैकी झालाय आपला मसाला. त्याच्यात भरायला गोडवणी लागत. मग असंच करी जा, असंच खात जा. आता काढून घेते.
आता लेकी बाई हो, इतकं बाहेर वारं, जसे डोळे माई आग झाली डोळ्याची. घरात आणले, आता पिळून घेते आणि घेते. आता काय करू, लई वारं सुटलंय बाहेर, सरस पळत ती सरस सरस कचरा झाडू झाडू जार झाली मी आज. बारले उकाडेत. ह्या बघा बघा, ह्या बघा. आता काढून घेते बासनात, पाणी टाकून धुवून घेते दोन पाण्याने. लई उकाडेत आता. आता पिळून घेते, असे कचकटून पिळून घ्यायची. ह्या बघा असे. आता परत पिळायचे ते एकदा. आता पाण्याने असे धुवून चांगल्या पाण्याने परत पिळून काढते. आता दोन पाण्याने कारले धुवून घेतलेत. आता का थोडंसं पाणी टाकीते, जीव मिळून घेते आणि त्याच्यात भरीते, म्हणजे मग भारी होतं, त्याच्यात मसाला बसतो. असंच भरून घेत जायचं, खाली गळालं नाही पाहिजे तेलामध्ये, याच्यामध्ये जेम बसला पाहिजे मसाला. ते कारल्यात का भरून घेतलंय. आता तव्यावर तेल टाकून त्याला परतून घेऊ असे, म्हणजे आपलं कारलं जोरदार झालं. आता वारं लय सुटलंय, मी आता काय गॅसवरच परतीते बाई. आता गॅस पेटून घेते. आता तवा ठेवते. आता तेल टाकून घेते. आता तेल गरम झाले, एक एक कारलं सोडून घेऊ. आता का थोडं थोडं वरून तेल टाकलं का मग मसाला बाहेर नाही यायचा. आता एक एक पलटून टाकीते.
आता लेकी बाई हो, आपलं कारलं परतलं चांगलं, लई भारी झाले कारलं. आता आपण गॅस बंद करून घेऊ. लेकी बाई हो, असंच कारलं करीत जा आणि खात जा आणि आजीचं कारलं आवडीनं खात जाता तुम्ही. जे खात नाही तर त्यांना सुद्धा असं बनवून बघा आणि कसे खातान, गोडवणी खातान, चवदार लागत असं कारलं. तुम्ही म्हणता म्हातारीच्या हातचंच कारलं खायला जावा, असं कारलं होतं माझ्या हातचं. शरीराला कारलं औषध खात जा, म्हणू नका का हे कडू आहे, पण शरीराला लई भारी राहत होते कारलं खाल्ल्याला.